हाय, नमस्कार. बाया, JCB वाल्यांना बोलवलंय. लय धुळे खड्डा खोदायला बाथरूमचं. त्यात आज ओढणी पण नाही आणले मी. परमेश्वरा, हे बघा माते उचलायला लागले. लय धुळे.
खड्डा खोदायचा चालला आणि पप्पा पुढं पुढं चालले, किती खड्डा खोदलाय म्हणून. इथून दाखवते तुम्हाला, इथून जवळ पडतो. अगं आता एवढा खड्डा खड्डा खोदलाय. मम्मी रिक्षात बसली.
कसला भारी खड्डा मारलाय, मस्त खड्डा मारलाय, पाहू शकता. दगड लागते काय? <laughs> हा बस मारलं बघा खड्डा, पाहू शकता तुम्ही. असं एवढा मोठा खड्डा मारला चांगला. अगं एवढं माती निघाली. बाथरूम साठी बस ना एवढं. हे किती इंची आहे? किती इंची आहे? हा 4 का? हा का 4 इंची म्हणतात बघा. आता बघा तर कसं मारलंय खड्डा बिड्डा वगैरे. मला व्हिडिओ काढायचे म्हणून आवरून आले, पण हे मधीच आता हे काम काढलं आम्ही. तर हाय, तर चला काम करून
हो भाऊ, एवढं हे असला इथं एवढं काय म्हणले? अरे ते तुमचं बोर आहे राहू.
चला आता तिथं काय <laughs> बोरचं मशीन घ्यायला आलोय आणि किती इंची सांगितलं त्यांना. आता ते सगळं टोटल बघायला लागले, तरी पण ते सगळं बोरचं टोटल 20,000 पर्यंत जाते. म्हणजे नाही का मशीन वगैरे बसवायचं, अजून काय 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 आपलं सगळं इथं जागेवरच भेटतं, आपल्याला काही टेन्शन नाही बघा.
आपल्याला इथं काय म्हणजे काय सगळं भेटतं इथं, काही टेन्शनच नाही आपल्याला. म्हणजे इथं तिथं जायची काही गरज नाही बाबा, सगळं फाट्यावरच आहे, म्हणजे आपल्या घराजवळच आहे सगळं. पार सिमेंटच्या विटा, सिमेंट हे ते असं लांबलं लांबलं आणावं लागतं ना, तसं आपल्याला जवळच आहे, इथल्या इथंच आणावं लागतं. काही टेन्शन नाही. आता बघूत, आता चाललंय आणि JCBने तर खड्डा खोदलाय, आता बघूत आता काय होतं काय नाही. सर आलेत आपले, म्हणजे माणसं इथं खूप चांगले आहेत, सगळे चांगले आहेत, म्हणजे नाही का असं माणुसकीचे लोक आहेत सगळे. <laughs> बघितलं तरी येतात. <laughs> मी म्हणलं इथले लोक सगळे चांगले आहेत म्हणलं आपले, आहे का नाही? नाही पण काही म्हणा, गावातले लोक आहे ना सगळे माणुसकीचे असतात, एक नंबर. चला तर मित्रांनो, इथं चहा प्यायला आलोय आम्ही, चहा पितोय बघा. मम्मा चहा प्यायला लागली.
या चहा प्यायला.
जुने कप आहेत बघा, नाहीतर आजकाल हॉटेलमध्ये असले कप भेटतच नाही, पण आज दिसले मला तर मला खुश झाले. आणि मेन म्हणजे ना बशी पाहिजे होती, बशी पाहिजे होती म्हणजे एक नंबर झाला असता आपलं जुनं ते सोनं, आहे का नाही? थांबा तुम्हाला दाखवते. फक्त बशीची कमी आहे, तेवढी बशी असली असती तर भागला असता. मस्त आहे ना बघा, कप भरून दिलाय मस्तपैकी. चहाचा आस्वाद घेते मी मस्तपैकी या चहा प्यायला. मस्त आहे चहा पण टेस्टी टेस्टी झालेले. चला तर मी चहा पिते, मग बोलते तुम्हाला.
फाल्कन कंपनीचं जे आहे ना, हा जाईन तुम्हाला 12,500.
हा. हा.
किर्लोस्कर 1 HPचा पंप जाईन तुम्हाला 13,000ला.
हा. हम्म.
हे लक्ष्मी गोल्ड आहे. लक्ष्मी गोल्ड जाईन 7,500ला.
अच्छा. <laughs> हा.
we guard, we guard जाईन तुम्हाला 14,700.
अच्छा, मी पण पहिल्यांदाच बघतो.
आणि लाडा लक्ष्मीचा 1 HPचा जाईन तुम्हाला 14,500.
हा का? चला, thanks माहिती दिल्याबद्दल.